नमस्कार मित्रांनो, सेवा गोट फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघू शकता, आज आपला नंबर लागलेला आहे शेळ्या चारण्यासाठी. तर आपण आलेलो आहे आणि सर्वांनाच माहीत आहे, माझं नाव सूरज राठोड आणि जे की माझे बंधू जरासं गावाकडे गेलेले आहेत बँगलोरला दोन तीन दिवसासाठी, तर त्याच्यासाठी आता दोन दिवस माझाच नंबर आहे शेळ्याकडे. आणि एक लहान भाऊ दुसरा सागर राठोड त्यांचा, आणि ते पण आज तालुक्यावर गेल्यामुळे शेळ्या चारण्यासाठी सगळं नंबर आज माझ्याकडेच आहे. तर मित्रांनो, आपल्या दिवाळीनंतर मोठा बंपर धमाका होणार आहे, कारण की दिवाळीनंतर शंभर म्हणजे शंभर शेळ्या होणार आहेत जणणाऱ्या. आणि शंभर शेळ्या झाल्याच्या नंतर सगळ्यांनाच माहीत आहे की शंभरचा बंपर धमाका म्हणजे शंभर गुणिले एका वर्षात चार पिल्ले, चार पिल्ले म्हणजे शंभरचे चारशे आणि चारशे गुणिले आठ हजार बरोबर बत्तीस लाख रुपये एका वर्षाची इन्कम आपल्या शेळीच्या माध्यमातून आपली होणार आहे. तर आपण एका वर्षात नाही नाही म्हणलं तर बत्तीस लाख रुपये कमवणार कमवणार आहे मित्रांनो. आणि बत्तीस लाख सोडा, आपण दहा लाख सोडून देऊ तरी पण आपण वीस लाख रुपये बारा महिन्याचे कमवणार आहोत या फक्त शेळ्यांच्या माध्यमातून मित्रांनो. तर आमचा व्हि व्हिडिओ संपूर्ण बघा, मी शेवटपर्यंत म्हणजे चार पाच मिनटाचा व्हिडिओ बनवतो आणि शेळ्या कुठं चारायलो, कशा चारायलो आणि काय काय थोड्या शेळीपालनाविषयी मी माहिती सांगणार आहे, त्यांच्यामुळे माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, कारण की माझ्या एकट्याचा नंबर आज शेळ्याकडे लागणार आहे आणि सोबत पप्पा पण आलेले आहे आज, कारण की एकल्या एकट्याला तर हे शंभर शेळ्या झेपणार नाही चारायला, त्याच्यामुळे सोबत पप्पा पण आहेत. आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, आजचा संपूर्ण व्हिडिओ मजेशीर होणार आहे आणि माहिती पण देणार आहे मित्रांनो. पण शेळ्या चारणं एवढं सोपं नाही, कारण की मी सोडलं तेव्हापासून एक मिनिट बी एका जागेवर कुठं थांबलेलं नाही, कारण की शेळ्या सर्व समोरच पळत आहे, समोरच पळत आहे. आता कुठंतरी थोडंसं जंगल आहे, त्या जंगलामध्ये नेऊन चारण्यासाठी कुठंतरी थांबावं लागेल आणि पुढून व्हावं लागेल, त्यावेळेस शेळ्या थांबतील, नाहीतर शेळ्या असंच पळतच सुटलेलं आहे मित्रांनो. आणि शेळी पालन करणं एवढं सोपं बी नाही जेवढं सांगतो आपण, जेवढं म्हणतो, कारण की पैसा कमवण्यासाठी मेहनत लागतेच, परंतु शेळी चारणं आणि शेळ्या म्हणजे आमचं गावरान अर्धबंदी शेळीपालन आहे, परंतु आज म्हटलं दोन तासासाठी आम्ही बाहेर सोडू, परंतु मित्रांनो सोडले तेव्हापासून तर एक मिनिट बी थांबलेले नाही जागेवर. तर बघा मजेशीर व्हिडिओ समोर. आता सध्या शेळ्या जरा घुमून चरत आहेत आणि आता जागेवर थोडंसं चरायला लागलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. आता थोडंसं रिलॅक्स जागेवर झालेले आहेत आणि चरत आहेत आता, कारण की सोडल्या सोडल्या जागेवर थांबत नाही.
हे बघा मित्रांनो, इकडे चरत आहे शेळ्या. आणि तुम्ही म्हणत असेल हे मागे कलर दिसत आहे, हे काही झाडेला झाडाला काहीतरी लटकवलेलं आहे, काय दिसत आहे. तर मित्रांनो, हे जे मागे दिसत आहे तुम्हाला हे रंगीबिरंगी, हे जे की डुक्कर, रोही, जे काही नीलगाय म्हणतात, हे सतवतात ना, त्याच्यामुळं ह्या ज्या दोन दोरी बांधलेल्या आहेत बघा ह्या, आणि त्याच्यानंतर असे कपडे सगळीकडे लटकवलेले आहेत. हे नीलगाय आणि डुक्कर, हरिण यांच्यासाठी आहेत मित्रांनो. म्हणजे हे बघितल्याच्या नंतर शेतात शिरत नाहीत, नीलगाय शिरत नाही, डुक्कर शिरत नाही ना हरिण पण शिरत नाही, कारण की आमच्या इकडे हरिणीसुद्धा खूप आहेत. नीलगाय तर सांगताच येत नाही ना डुकरं पण सांगता येत नाही. तर त्याच्यामुळे हे लावलेलं आहे, नियोजन केलेलं आहे शेतकऱ्यानं. आणि हे आपल्या शेळ्या इकडे चरत आहेत. आता व्हिडिओ बघणाऱ्यांना काही जणांना वाटत असेल की शंभर शेळ्या आणि बत्तीस लाख इन्कम वर्षाची आणि वीस लाख इन्कम वर्षांची, काही पण फेक असेल. भावानो, फेक नाही आहे, पण हे करावं लागते, होते, कारण की मेहनत केल्यानं काही पण होते, तुम्हाला पण माहीत आहे. आणि वीस लाख आणि तीस लाख नाही, एक कोटीची पण वर्षाची उलाढाल होऊ शकते शेळीपालनाच्या माध्यमातून, फक्त करावं लागते. आणि शंभर शेळ्याच्या माध्यमातून आहे ना वीस ते पंचवीस लाख इन्कम होणार म्हणजे होणार. आणि लाईव्ह प्रूफ नाही. चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल बघत राहा. तुम्हाला आहे ना एक वर्षाच्या नंतर दिसेल की सेवा गोट फार्मवाल्यानं काय केलेलं आहे आणि काय नाही केलेलं आहे, सर्व उलाढाल मी या चॅनलवर दाखवणार आहे. त्याच्यामुळं सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ सोडून जाऊ नका, कारण मी फक्त सांगत आहे तुम्हाला सबस्क्राईब करण्यासाठी, म्हणजे एंड झाला असं सांगत नाही, कारण की भरपूर मी व्हिडिओ समोर दाखवणार आहे, तुम्हाला सगळं माहिती सांगणार आहे. आणि प्रत्येकाने शेळीपालनात या असं म्हणत नाही आहे मी, कारण की जो ज्याच्या ज्याची हवी असेल ना त्याच्यात जाऊ शकतो आणि ज्याची इच्छा जिथं असेल तेच करायचं. मी सांगायलो म्हणून शेळीपालन नाही करायचं, पण जे शेळीपालनाचं खरोखर करणार आहे ना त्यानं शेळीपालनच करा आणि तो सक्सेस होऊनच दाखवा. कारण आहे ना, असं मी सांगायलो वीस लाख आणि तीस लाख आहे म्हणून शेळीपालन करू नका. इच्छा आहे ना मजेनं करा, आनंदानं. ज्याची इच्छा आहे ना, मला मजा येत आहे आता चारायची म्हणून येत आहे, नाहीतर मी भरपूर काय करू शकतो. मी यूट्यूबर आहे मित्रांनो, माझे दोन तीन चॅनल यूट्यूबचे आहेत. आणि तुम्हाला असं खोटं फेक वाटत असेल ना तर इंस्टाग्रामला जा, सूरज राठोड सदोतीस पंचावन्न इंस्टाग्रामला जाऊन बघा माझी I D, तुम्हाला दिसेल तिथे माझं काय आहे आणि काय नाही आहे. त्याच्यानंतर यूट्यूबला पण जा आणि फेक वाटत असेल ना मी काही यूट्यूबर आहे काय नाही, तर सूरज राठोड सॉन्ग म्हणून टाका, तुम्हाला यूट्यूबवर माझी पूर्ण हिस्ट्री येईल. फेक नाही आहे, पण ज्याला खरंच शेळीपालन करायचं आहे ना त्यानंच शेळीपालन करा. आणि गावरान शेळीपालन अत्यंत म्हणजे चांगली आहे मित्रांनो सांगायचं म्हणजे. आणि आम्ही माझं अर्धबंदिस्त गावरान शेळीपालन आहे, परंतु शेळ्या जरा समोर गेल्यात, चला समोरचा व्हिडिओ तिकडे दाखवतो.
आता परत काही ना प्रश्न पडला असेल की खरंच हा यूट्यूबर असून आम्ही व्हिडिओ पण बघितलं तरी पण हा शेळीपालन का करतो? मित्रांनो, आठ लाखाचा लोन म्हणजे आठ लाखाचा कर्ज याच गरिबाच्या गायीनं फेडलं आहे. म्हणून ह्या शेळी म्हणजे शेळीपालन माझं सतत राहणार. यूट्यूबर जरी झालो ना, किती मोठं यूट्यूबर झालो ना, तरी पण शेळीपालन हीच लक्ष्मी आहे ज्यानं माझा आठ लाखाचा लोन फेडला आहे, मला माझा कर्ज फेडला आहे आठ लाखाचा. हीच शेळी आहे आणि हीच माझी लक्ष्मी आहे, यानंच माझं कर्ज फेडलं आहे. म्हणून शेवटपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सूरज राठोडचा शेळीपालन हा व्यवसाय राहणार. मित्रांनो बघा मित्रांनो, मागे दिसत आहे तुम्हाला जंगल, घनदाट जंगल. कारण की आमच्या इकडे शेळ्या चरण्यासाठी एवढा मोठा जंगल आहे ना, इथं हजारो शेळ्या जरी आणल्या ना, हजारो शेळ्या तरी पण जगतात आणि एवढं काय टेन्शन नाही. याच्यात या जंगलात सोडलं ना की एक तास दोन तास जरी बस बसून राहिलो ना तरी पण शेळ्या कलवायचं काम नाही. हे बघा पलीकडे जंगल दिसत आहे, चला त्या जंगलामध्ये पण नेतो तुम्हाला. बघा मित्रांनो, आपली ब्लॅक मनी सगळ्यांना दिसत आहे. मनी आहे मनी, हे जे आहे ना हे आपली ब्लॅक मनी आहे मित्रांनो, म्हणजे काळा पैसा नाही बरं तुम्ही म्हणसाल, ही ह्याला ब्लॅक म्हणायचं, ही शेळी आहे त्याला ब्लॅक मनी म्हणजे पैसा, ब्लॅक मनी म्हणजे तुम्ही म्हणसाल काळा पैसा, काळा पैसा नाही. <laughs> तर चला मित्रांनो, शेळ्या एक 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 माग माग निघलेल्या आहेत. काय एवढं टेन्शन नाही आहे शेळ्याचा. पहिलं म्हणजे सांगितलं मी सहज लय सतवतात, परंतु मित्रांनो जिव्हाळा लावल्यावर एकदम आपण जिकडे चालतो ना तिकडे सोबत येतात शेळ्या, काय एवढं टेन्शन नाही. आणि गावरान शेळी म्हटलं तर सगळ्याला माहितीच आहे किती हुशार असते. आणि मित्रांनो गावरान शेळी अर्ध बंदिस्त, मला वाटते की जवळपास लई लोकांजवळ गावरान शेळी बंदिस्त होतच नाही, परंतु आम्ही अर्ध बंदिस्त केलेला आहे. बघा शेळ्या कशा चरत आहेत, बघा एकदम रफाट चरण्यासाठी. तिकडे जंगल, निसर्गरम्य वातावरण सगळीकडे, तर बघू शकता. चला बघा मित्रांनो, आपला या जंगलामध्ये पदार्पण झालेला आहे. तर बघू शकता जंगलामध्ये शिरत आहोत आणि या जंगलामध्ये हरिण गिरिण्या आणि नीलगाय भरपूर राहतात या जंगलामध्ये, जेथे आता आम्ही पदार्पण करत आहोत. बघा शेळ्याने दोन तीन झाडावर खाण्यास सुरुवात केलेली आहे सुरुवातीलाच. तर मधात नेतो तुम्हाला जंगलामध्ये. बघा मित्रांनो किती घनदाट जंगल आहे, बघू शकता. जात आहोत जंगलामध्ये, सगळे एकच याचे झाड दिसत आहे. जवळपास एक किलोमीटरचं जंगल आहे मित्रांनो. तुम्ही म्हणसाल की इथे रफाडा दिसत आहे, पण एक किलोमीटरचा जंगल आहे हा.
बघा मित्रांनो, आम्ही इथं जंगलात आलो तर जंगलात आल्याच्या नंतर मधात दुसऱ्या लोकांच्या मेंढ्यासुद्धा चरत आहे इथं. ते मेंढ्या दिसत आहे, जे की बाहेर रा- बाहेर जिल्ह्यातून आलेले लोक. एक व म्हणजे जवळपास एक किलोमीटरचं जंगल आहे, त्याच्यामुळं इथे कोणाचे काही मिळलं नाही, कोणाच्या शेळ्या कोणाच्या मेंढ्या कुठं चरत आहे. तर हे मधात घुसल्याच्या नंतर मला दिसल्या. हे बघा, हे बघा मित्रांनो, या जंगलामध्ये मधात घुसल्यावर असे भरपूर मेंढ्या दिसलेल्या आहेत. अजून माणूस सापडलेला नाही मेंढ्यावाला. हे बघा मेंढ्या, या जंगलामध्ये घुसल्यावर दिसल्या मला, अजून माणूस दिसलेला नाही मेंढ्यावाला. जंगलामध्ये बघा त्या लोकांच्या मेंढ्या जाऊ द्या, आपल्या शेळ्या बघा जाऊ द्या. ते मागे काढले आम्ही मिसळर म्हणून, तर आपल्या शेळ्या ते क- हाकलून दिल्या आम्ही तिकडं, मिक्स होईल म्हणून शेळ्या आणि मेंढ्या. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.